जिल्हा शालेय हँडबॉल स्पर्धा संपन्न. तळोदा येथे जिल्हास्तर वर्गाचे आयोजन न्यू हायस्कूलच्या मैदानावर करण्यात आले होते. या स्पर्धेत तळोदा अमोणी शासकीय आश्रमशाळा तालुका तळोदा तसेच मिशन हायस्कूल शहादा तसेच शासकीय आश्रमशाळा सांगली नवापूर अशा संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धा तीन वेगवेगळ्या गटात घेण्यात आल्या. स्पर्धेचे उद्घाटन तळोदा येथील पोलीस निरीक्षक लोखंडे यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना त्यांनी खेळात जय पराजय होत असतात, मात्र प्रत्येक खेळाडूची एक वेगळी ओळख आपल्या वागण्यातून, चालण्यातून, बोलण्यातून दिसत असते. इतर विद्यार्थ्यांपेक्षा खेळाडूंची ओळख ही निश्चितच वेगळी असल्याकारणाने खेळाडूंनी स्वतःवर अभिमान बाळगावा, तसेच अभ्यासासोबत खेळ देखील आवश्यक आहे आणि खेळासोबत अभ्यास देखील आवश्यक आहे, असे देखील त्यांनी सांगितले. यावेळी शाळेचे पर्यवेक्षक ए. एल. महाजन, संकेत माळी, ज्येष्ठ शिक्षिका प्राध्यापक मिनल राणे, प्राध्यापक हर्षदा पाटील उपस्थित होते. जिल्हास्तर शालेय हँडबॉल स्पर्धा आज संपन्न झाल्या असून न्यू हायस्कूलच्या मैदानावर झालेल्या स्पर्धेत 14 व 17 वर्षे मुले व मुली वयोगटात नवापूर ढोंगसांगळी संघाने विजय संपादन केला, तर 19 वर्षे मुले मुलींच्या गटात गो. हु. महाजन संघाने अजिंक्यपद मिळविले. पंच म्हणून लखन इंगळे, सुनील टवाळे, प्रवीण चौधरी, तर गुण लेखक म्हणून पदमेश माळी तर वेळ अधिकारी हर्षल मह यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी क्रीडा शिक्षक निलेश सूर्यवंशी, किशोर माळी यांनी परिश्रम घेतले. आदिवासी आवाज न्यूज, नंदुरबार जिल्हा.